भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे. भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे. हरिनाम मुखी जे घ्यावे भजनी तव लागावे. हरिनाम मुखी जे घ्यावे भजनी तव लागावे.
नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी हरी नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी हरी.
नाम संकीर्तन साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरी, जळतील पापे जन्मांतरी. भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे. भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे. हरिनाम मुखी जे घ्यावे भजनी तव लागावे. हरिनाम मुखी जे घ्यावे भजनी तव लागावे. आज्ञा म्हणून माय पित्याची अडविले शिव भक्ताला, विधी लिखत हे घडले सारे, एक दंत म्हणती तुझला. त्या गणपती बाप्पाचा एक सुळा तुटलेला आहे. आई वडिलांची आज्ञा मांडली आणि साक्षात परशुराम शंकर महादेवांना भेटायला आले. त्यांना सांगितलं नाही भेटता येणार, कारण मी इथे द्वारपाल आहे. परशुराम म्हटल्यानंतर रागिष्ट राग अनावर झाला. घनघोर असं दोघांचं युद्ध झालं आणि परशुरामाने जो परशु आपल्या हातातला फेकला तो गणपती बाप्पाने आपल्या त्या सुळ्यावरती घेतला. म्हणून गणपती बाप्पाचा एक सुळा हा तुटलेला आहे. हे विषय आपण आपल्या लहान मुलांना सांगितलं पाहिजे. आता जो कुंभमेळा चालू आहे, महाकुंभमेळा, तो प्रयागराजमध्ये चालू आहे. एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर कित्येक कोटी अपघात झाला तो सोडा, पण कित्येक कोटी लोकांनी तिथे स्नान केलं. चार ठिकाणी केला जातो कुंभमेळा. का तर समुद्र मंथनातून जे अमृत निघालं ते देव आणि दानव यांच्यात भांडणं झाली की देव म्हणाले आमच्या वाट्याला पाहिजे आणि राक्षस दानव म्हणाले आमच्या वाट्याला पाहिजे. जयंत नावाच्या गंधर्वाने एका कावळ्याचं रूप घेतलं आणि तो कलश पुढे पुढे घेऊन पळत होता आणि त्याच्या मागे दानव लागले. तो कलश जिथे जिथे हलला चार ठिकाणी थेंब त्या पृथ्वी तलावर पडले. उज्जैन, हरिद्वार, प्रयागराज आणि चौथा नाशिकला, त्या त्या ठिकाणी हे कुंभमेळे होतात. आणि त्या कावळ्याने तो चोचीतून कलश नेताना त्याने सुद्धा जरासा चाखला म्हणून बघा, कावळा कधीच तुम्हाला स्वतःहून मरताना कधी दिसणार नाही. अपघाताने ऍक्सिडेंटली जर कुठे तुम्हाला कावळा मरताना दिसला तर नाही, तर कावळा कधीच तुम्हाला दिसत नाही. हे त्याच्या मागचं खरं कारण आहे, लक्षात घ्या. आणि हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्या ज्या काही गोष्टी चालतात, आता रूपाचा ध्यानाचा अभंग आपण भजनाच्या माध्यमातून घेतो. प्रत्येकाला माहिती आहे की पांडुरंगाच्या रूपाच्या ध्यानाचा अभंग का घेतोय, तर त्या पांडुरंगासाठी घेतोय. पांडुरंग अठ्ठावीस युग विठेवरती उभा राहिलाय. असं कोण म्हणत नाही की बाबा तीस युग बत्तीस युग, असं कोण म्हणत नाही. अठ्ठावीस युग, चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे, अशी अठ्ठावीस युग तो पांडुरंग विठेवर कोणाची वाट बघतोय, तर आपला प्रिय भक्त पुंडलिकाची वाट बघतोय. कोण पुंडलिक? आई बापाच्या गळ्यात दोरी टाकून बायकोला खांद्यावरती घेऊन फिरणारा पुंडलिक, त्याला आई वडिलांची महती कळल्यानंतर आई वडिलांच्या सेवेमध्ये एवढा गर्क झालाय की साक्षात पांडुरंग भेटीला आले, त्याच्या दिशेने वीट फेकली आणि पांडुरंगाला तिथे उभं केलंय. माझ्या प्रेक्षक, ज्या दिवशी पुंडलिक पांडुरंगाला भेटेल त्या दिवशी पांडुरंग आपल्याला विटेवर दिसणार नाही. एक वेळ पांडुरंग आपला पंढरपुरात विटेवर दिसत, पण समीर कदम तुमका पेटीवर दिसतो नाही, लक्षात घ्या. ह्यो कलियुगातलो हा समीर कदम. वेळेचं भान प्रत्येकाला कळलं पाहिजे ना. वेळेला महत्व आहे. एका वर्षाचं महत्व, एका वर्षाचं महत्व वर्षभर अभ्यास करून नापास झालेल्या विद्यार्थ्याला विचारा, म्हणजे एका वर्षाचं महत्व कळेल. एका महिन्याचं महत्व, एका महिन्याचं महत्व नऊ महिने गरोदर असलेल्या महिलेला विचारा, म्हणजे तुम्हाला एका महिन्याचं महत्व कळेल. एका दिवसाचं महत्व, एका दिवसाचं महत्व पाचशे रुपये सहाशे रुपये रोजंदारीला कामावर जाणाऱ्या त्या कामगाराला विचारा, म्हणजे एका दिवसाचं महत्व कळेल. एका तासाचं महत्व तासन तास एसटीची वाट बघणाऱ्या यात्रेकरूला विचारा, म्हणजे एका तासाचं महत्व कळेल, एका मिनिटाचं महत्व. तुम्ही मुंबईला राहणारे लोकात एका मिनिटाचं महत्व कामावर जाताना ट्रेन चुकलेल्या कर्मचाऱ्याला विचारा, म्हणजे एका मिनिटाचं महत्व कळेल. आणि एका सेकंदाचं महत्व ऑलिम्पिकमध्ये धावणाऱ्या धावपटूला विचारा, म्हणजे तुम्हाला त्या एका सेकंदाचं महत्व कळेल. आणि ज्याला वेळ कळला नाही त्याला काहीच कळलं नाही, लक्षात घ्या. गेलो ये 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 आहा आहा हा या या शाज वीज भरून येलो. ये ट्रेन मध्ये कोण तुका गावला काय रे शाज भरू? डोळ्यात काजळ लावून काय मेकअप केलेला, देवा शपथ भजनी बुवात डोळ्यात काजळ लावणार बुवा आजच बघले. मी काय त्रास होत असेल, खूप प्रवास करून आलाय, पाचशे किलोमीटरहून आलाय, उपकार नाही केले, टायमिंग वर योगा होता. ठीक आहे मंडळी, होय म्हणजे मी सं रुपा घेऊन संपवू हरकत नाही ना? हो, म्हणजे तुझ्यासाठी मी मित्रासाठी ताणून धरलं, इतक्या लक्षात ठेव. हा हा आहा आ आ रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता,
सहस्र भुजांचा मंडिता, सहस्र भुजांचा मंडिता, सहस्र भुजांचा मंडिता,
भुजांच्या रूप दावी कारे आता,
रूप लावितारे
आता
भुजांचा मंडिता, सहस्र भुजांचा मंडिता, सहस्र भुजांचा मंडिता.
सकळिकांचे समाधान, सकळिकांचे समाधान,
कलिकांचे समाधान, सदा एकांते समाधान.
नाही देखिल्या वाचून, नाही देखिल्या वाचून,
नाही देखिल्या वाचून, नाही देखिल्या वाचून.
रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता.
फुलांच्या वंडीला, फुलांच्या वंडीला, फुलांच्या वंडीला.
शंख चक्र पद्म गदा गरुडा सहित तू गोविंदा. शंख चक्र पद्म गदा गरुडा सहित तू गोविंदा.
चक्र पद्मगदा करुणा सहित तू गोविंदा. चक्र पद्मगदा करुणा सहित.
आ आ आ पहिलं तो गे काऊ कोकताय, शकून गे माये सांगताय. पहिलं तो गे काऊ कोकताय, उड उड रे काऊ तुझे सोन्यानी मडवीन भाऊ, उड उड रे काऊ तुझे सोन्यानी मडवीन पाऊ. पाहुणे पंढरी राहू, पाहुणे पंढरी राहू, घरात जाती. पहिलं तो गे काऊ कोकताय. आ आ
चक्र पद्मगदा करुणा सहित तू गोविंदा. चक्र पद्मगदा करुणा सहित तू गोविंदा.
रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता.
फुलांच्या वंडीला, फुलांच्या वंडीला, फुलांच्या वंडीला.
अहो तुका म्हणे कान्हा, अहो तुका म्हणे कान्हा,
ओ तुका म्हणे काना, ओ तुका म्हणे काना.
नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा.
नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा.
हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवे गा.
नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा.
अहो तुका म्हणे गाणा, भूक लागली या नयना, भूक लागली या नयना,
भूक लागली नयना, भूक लागली नयना.
रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता,
आता उदच्या मनीचा, आता उदच्या मनीचा, आता उदच्या मनीचा.
उद्याच्या मनी. हरिबोल. आता उद्याच्या
उदच्या मनीचा.
उद्याच्या मनीता, उद्याच्या मनीता, उद्याच्या मनीता. धन्यवाद.